नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान बीडच्या नांदूर घाट गावात रात्री झालेल्या दगडफेकीमध्ये अनेक जण जखमी झाले आहेत. त्या जखमी रुग्णांची मनोज जरांगे पाटील यांनी आज बीड जिल्हा रुग्णालयात जाऊन भेट घेतली. यावेळी माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. मला सुद्धा धमकी देत आहेत, बघून घेऊ, कचाट्यात ये, मारून टाकू, मला बीडमध्ये येऊ द्यायचं नाही असं म्हणत आहेत. आता तर मी रोज बीडमध्ये येणार आहे. दोघं बहीण भाऊ कार्यकर्त्यांना माझ्या विरोधात पोस्ट टाकायला लावत आहेत, असे गंभीर आरोप देखील मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी केले आहेत. दरम्यान जरांगे पाटील म्हणाले की उपोषणाला नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला, पण एकदाही म्हणलो नाही पंकजाताईला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा. पण हे आम्हाला माहीत आहे की वेळ निघून गेली की असं होणारच. मी बलिदान देण्यासाठी तयार आहे, मात्र मी मागे हटणार नाही. मला बीडमध्ये येऊ देणार नाही तर तुमच्याही नेत्यांना महाराष्ट्रात फिरायचे आहे. तुमची गुंडगिरी आम्ही किती दिवस सहन करायची? आमच्याकडे खुखार लोक आहेत. एवढा कच्चा लेचा पेचा मराठा समाज नाही. तुमच्याही नेत्यांना महाराष्ट्रात आणि मुंबई, पुणे, संभाजीनगरला फिरायचं आहे. मला बीडमध्ये येऊ देणार नाहीत असं म्हणत आहेत. मराठा समाजाचे असे उपकार फेडता का? तुमच्या व्यासपीठावर मराठा समाजातील नेत्यांना बसायला जागा नव्हती, असा प्रश्न मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केला आहे. एवढेच नाही तर तलवारीचे देखील वार आहेत. आया बहिणींना देखील मारहाण केली आहे. मराठ्यांची मतं लागतात, मराठ्याचे नेते प्रचाराला लागतात, मराठ्यांच्या मतावर मोठे व्हावे लागते, पण गोरगरिबांबरोबर अन्याय हे प्रत्येक वर्षी सुरू आहे. स्वतःचे संकट अंगावर आहे त्यावेळेस आपल्या पाया पडतात आणि संकट निघून गेलं की लगेच आष्टी पाटोद्यात काय झालं, बीडमध्ये काय झालं, माजलगाव आणि परळीमध्ये काय झालं, संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. एवढंच नाही तर मराठ्यांच्या जीवावर मोठं होऊन मराठ्यांचा जीव घ्यायचा असेल तर मराठा जीव द्यायला तयार आहे. दोघा बहीण भावांचा विषय आहे. शेवटी मराठा मतं घ्यायची, मोठे व्हायचं, कोणत्याही पक्षात राहायचं आणि मोठं व्हायचं. हा खरा अपमान मराठा नेत्यांचा आहे. जात संपली तर नेत्यांना काही किंमत राहणार? 100 चुका होऊ द्या, शेवटी नावालाच होईल. मला सुद्धा धमकी देत आहे, बघून घेऊ, कचाट्यात मारून टाकू, मला बीडमध्ये येऊ द्यायचं नाही असं म्हणत आहेत. आता तर मी रोज बीडमध्ये येणार आहे. दोघं बहीण भाऊ कार्यकर्त्यांना माझ्या विरोधात पोस्ट टाकायला लावत आहेत. मलाही महाराष्ट्रात फिरायचं आहे. मी कधी म्हटलं पंकजाताईला फिरू देऊ नका? मी प्रत्येकाला फिरण्याचा अधिकार आहे असं लोकांना समजून सांगत होतो, असे देखील जरांगे पाटील यांनी सांगितले आहे.